हॅलो, लातूर शहरातील सर्व परिवर्तनवादी संघटना आणि G24 यांच्या माध्यमातून
जाहीरनामा असणारे सामाजिक न्यायाला केंद्रस्थानी ठेवून सामाजिक न्याय कसा प्रस्थापित होईल यासाठी सामाजिक न्यायाचा पाया घालणारे आणि भटक्या विमुक्तांचा उद्धार करणारे राजर्षी शाहू छत्रपती महाराजांची जयंती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून लातूरमधील सर्व पुरोगामी संघटनांनी मिळून ही आजची जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. G24च्या वतीनं ही जयंती आणि भटक्या विमुक्तांच्या वतीनं ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. सकाळी बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून लेझिम पथकाच्या साह्यानं त्यांच्या मदतीनं आणि समस्त पुरोगामी संघटनांचे प्रतिनिधी अशा सगळ्यांनी मिळून वेगवेगळ्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करीत आम्ही सगळेजण आज इथं राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी येऊन थांबलेलो आहोत. राजर्षी शाहू महाराजांची जयंती का साजरी करावी आणि ती सणाप्रमाणे का जयंती साजरी करावी याची अनेक कारणं आहेत. याचं कारण असं की तळातला माणूस त्याला सन्मानानं जगण्याची संधी मिळावी, त्याचा विकास व्हावा, तो समाधानी राहावा, तो तृप्त राहावा आणि मग राज्याची भरभराट व्हावी अशी भूमिका मांडणारे महाराष्ट्रातले नव्हे तर भारतातले पहिले संस्थानिक राजे होते. तसं पाहिलं जाता राजे शाहू हे इंग्रजांचे संस्थानिक होते, पण मी जरी राजा असलो तरी पहिल्यांदा माणूस आहे ही भूमिका ठळकपणे मांडणारे आणि ठासून मांडणारे केवळ राजे शाहू छत्रपती होते. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी जयंती साजरी करीत आहोत. G24च्या वतीनं आज सायंकाळी डॉक्टर अशोक राणा यांचं व्याख्यान ब्लड बँकेमध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे 5 वाजता. तरी समस्त परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना आमचं नम्र आवाहन आहे की या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहून राजर्षी शाहू महाराज हे नव्यानं त्यांनी समजून घ्यावेत, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.